लगावबत्तीच्या प्रेक्षकांना रामकृष्ण हरी. वारी सुरू झालेली आहे आणि वारीचा उत्साह आपल्याला आता सगळीकडे दिसून येतोय. आणि वारीमध्ये जो टाळ आणि मृदुंगाचा गजर होत असतो, या गजराच्या मागे अनेक हात राबत असतात. अशाच हातांपैकी एक आज आपल्यासोबत आहे. त्यांच्याकडनं आज आपण टाळ, मृदुंग या सगळ्या गोष्टींची माहिती घेणार आहोत. या सगळ्या गोष्टी कशा तयार होतात, त्यांचा व्यवसाय कसा चालतो, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार माऊली.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. आळंदीमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे जी वारी भरती आषाढी वारी, ती दैदिप्यमान असती. वारकरी म्हणजे वारी म्हणजे वारकऱ्याची एक महाराज पर्वणी असते. वारी म्हणजे वारकऱ्याकरता एक मोठा असा आनंद असतो. ऊन, वारा, पाऊस, थंडी ह्या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता वारकरी सर्व देहभान हरवून जातात, तिला म्हणतात वारी. आणि ज्ञानोबारायाबरोबर जे वारकरी येतात ना, ते इतके श्रीमंत असतात की त्या श्रीमंतीला जगात कुठंच तारावार नसतो. आणि ह्या वारीला लागणारं जे साहित्य आहे, लावणी मृदंग श्रुतिताळ घोष शिव ब्रह्मरस आवडीने, हे सर्व साहित्य आळंदीमध्ये अनंत दुकानात तयार होतात. आणि आपलं एक दुकान आहे, तर त्या पद्धतीनं तुम्हाला काय जी माहिती असेल मी देऊ शकतो.
सगळ्यात आधी तुमचं नाव काय ते सांगा.
माझं नाव कल्याण विठ्ठलराव कुत्तरवाडे आणि माझ्या दुकानाचं नाव सुद्धा कल्याण विठ्ठलराव कुत्तरवाडे.
किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करता?
मी 1998 साली परमपूज्य गुरुवारी महादेव महाराज तौर यांच्याकडे ही कलेचे धडे घेतले आणि त्याच्यानंतर त्यांची मंडळी आईसाहेब गंगाबाई आणि महादेव महाराज तौर यांनी मला हे काम शिकवलं. आणि मी स्वतंत्रपणे माझा व्यवसाय मी 2000 सालापासून मी स्वतः करतो. म्हणजे गेली ही 2 तप म्हणजे 24 वर्ष होऊन 25व्या वर्ष मी स्वतः काम करतोय. आणि या कामामध्ये आयुष्यात मला खूप चढ उतार लागले. याच्यामध्ये मी स्वतः हे जे मृदंग आहे, हे मृदंगाचं खोड मी स्वतः बनवतो, हे सगळं मी स्वतः मेकिंग करतो, तबला मेकिंग करतो, वीणा मेकिंग करतो. आणि हे बघा, हे जे टाळ आहेत हे ओरिजिनल शुद्ध काशाचे टाळ आहेत, असे टाळ बी आपल्याकडे असतात. ह्या सर्व गोष्टी मी स्वतः उपलब्ध करतो, खोड स्वतः बनवतो, सगळं करतो आणि सगळं साहित्य मी वारकऱ्याला देतो. आजच्याला जे प्रस्थानचा दिवस आहे, रात्रभर जागतो वारकऱ्याला काम आहे.
हे सगळं साहित्य तुम्ही कुठून आणता?
साहित्यापैकी ही जी वादी पुण्यातून येते, हे खोड तर मी स्वतः बनवतो. हे वरचं जे असणार आहे कातडा आहे, हे चमडं सोलापूरहून येतं. त्याच्यानंतर हे टाळ आहेत, हे टाळ नगरहून येतात. ही शाईची पावडर ही भावनगरहून येते. आणि बाकीचे मणी वगैरे हे सगळे ह्या इथं घर पोच येतात. पण प्रामुख्याने वादी पुण्यात, चमडं सोलापूरला आणि शाहीची पावडर आहे ती भावनगरला होती. एकंदरीत सगळ्याच्या मिळून तयार होतो मृदंग.
शाईची काय विशेषता काय असते?
शाही एक विशेष प्रकारचा दगड असतो आणि तो भावनगरमध्येच आहे आणि तो तिथंच तयार होतो.
आणि शाही घोटून घोटून 5-7 तास लावल्याच्या नंतर त्याचा एक वेगळा निनाद येतो.
अच्छा.
हा, आणि विणा जो असतो, विण्याला 4 तारा ह्या स्टेनलेस स्टीलच्या असतात आणि एक पितळाच्या असतात, त्याला खर्जेचे तार म्हणतात.
अच्छा.
विणा हा लाकडाचा असतो आणि त्यातले त्यात सागवानी लाकूड किंवा शिवण माडुकाचं लाकूड तयार पासून विणा बनवला जातो. दिंडीसाठी एक साधारणतः 10 इंची विणा असतो. कीर्तना भजनासाठी 11, 12, 14, 16 जसा असेल तसा विणा, पण दिंडीसाठी 10 इंची विणा सरासर चालतो.
बरं, मृदुंगासाठी आपण चामडं वापरतो, देवाच्या कामाला चालतंय का?
हो, त्याचं शास्त्र असं आहे, चपला बुटा करता रंगणीचं चामडं वापरायला जातं, कारण त्याला ते रंगावलं जातं, त्याच्यामुळे ते अपवित्र होतं. परंतु हे जे चमडं आहे हे पवित्र का मानलं जातं? लावणी मृदंग श्रुती टाळ घोष शिव ब्रह्मरस आवडीने. चुना एक अशी दाहक वस्तू आहे की ते चुन्यात काही जर वस्तू टाकली ते भाजल्या जाते. जसं एखादा देह आपण अग्नीत विलीन केल्याच्या नंतर त्याचं जे असणारं भस्म भगवान शंकर स्वतः कपाळाला लावतात, कारण ते पवित्र होतं जळाल्याच्या नंतर. तसं हे कातडं जे आहे, हे चमडं आहे, हे चुन्यात टाकल्याच्या नंतर ते एक प्रकारचं त्याला पवित्र केलं जातं आणि पवित्र झाल्याच्या नंतर ते पखवाजाला लागतं, म्हणून देवाकडे पखवाज चालतं.
काय वाटतं तुम्हाला, इतक्या वर्षापासून तुम्ही काम करताय, आनंद वाटतो?
अहो अरे, हे काम म्हणजे मला काम नाही वाटत, ही भगवंताची सेवा वाटते. कारण दिवसभर माझ्या डोक्यात फक्त स्वरच असतो. थाप टाकायची स्वर, टाळ वाजवला स्वर, वीणा वाजवला स्वर, सगळ्या गोष्टी म्हणजे स्वराशिवाय काहीच नाही ना. त्याच्यामुळं हा व्यवसाय मी निवडला.
काय तुमच्या गळ्यात खूप साऱ्या तुळशीच्या माळा घातल्याय, एक एक घालू शकत होते तुम्ही, इतक्या का घातल्यात?
अरे वा, हे असं आहे, याचं कारण असं आहे, ऊर्ध्वपुंड भार कंठी शोभे माळण कापीजे कळी काढताय. जसं एखाद्या वेळेस RTO licence जर नसेल तर RTO त्याला पकडतो, दंड मारतो. तसं यम सांगे दुता तेथे वय जेथे वय हरिकथा, तेथे नाही तुझी सत्ता सकळ घोष नामाचा. यम ज्या टायमाला यमदूताला पाठवतो त्या टायमाला हे लायसन पाहिल्याच्या नंतर तो रिटर्न जातो आणि विष्णुदास त्याला घ्यायला येतात.
अच्छा.
हे लायसन आहे हे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे हे भगवान पंढरीनाथाचं असणारं एक डोलर आहे, वारकरी त्याची पत्नी असती आणि हे त्याचं असणारं मणिमंगळसूत्र आहे. त्याच्यामुळे हे मी घातलं, लोक सोन्याचे दागिने घालतात, हे वारकऱ्याचे अलंकार असतात.
काय वाटतं वारीचं वातावरण एकंदरीत खूप उत्साहाचं असतं, तुम्हाला काय वाटतं त्या वातावरणात?
ती म्हणजे एकोहम द्वितीयो नास्ति न भूतो न भविष्यती. वारी म्हणजे वारीसारखा आनंद जगात कुठेच नाही. महाराष्ट्रातले नव्हे तर भारतातले नव्हे, परदेशातले सुद्धा लोक येऊन इथं असा असणारा ह्या वारीचा आनंद लुटतात आणि पाश्चात्य संस्कृती सोडून हा असणारा वारकरी संप्रदायातला जो सनातन संस्कृतीचा वारसा ते चालवतात. आणि सर्वश्रेष्ठ जी असं असणारी परंपरा आहे, आदिनाथ गुरु सकळ सीतांचा मच्छिंद्ररायाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र आणि बोध गोरक्षिस केला आणि गोरक्ष वळाला गहिनी प्रती गह्यांनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सारसू ज्ञानोबारायाने ही जी मांदियाळी वारकऱ्याची तयार केली, ही वारकऱ्याची मांदियाळी सर्वश्रेष्ठ आहे. आणि वारकरी म्हणजे काय, वारकरी काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकारावर जो वार करतो तो वारकरी.
तुम्ही जो हा माल बनवतात हा कुठे कुठे जातो, कुठे कुठे विकला जातो?
हा प्रामुख्याने महाराष्ट्रात जातो, कर्नाटकात जातो, आंध्रात जातो आणि महाराष्ट्राच्या बाहेर बी जातो. आता हे जे प्रामुख्याने तुम्ही बघा, हा जो pakhawaj आहे याचे तुम्ही तुमच्या प्रेक्षकाला सांगा, हा जो pakhawaj आहे हे हरिद्वारला असा असणारे आमचे सोमनाथ निर्मळ म्हणून आहे, त्यांच्यासाठी हा खास ऑर्डर देऊन बनवलेला, याचं काम बाकी आहे, फक्त बनवून ठेवलाय.
अच्छा. एक pakhawaj बनायला साधारणतः किती दिवस लागतात तुम्हाला?
साधारणतः कसं कामावर अवलंबून आहे, एखादा एक तासात बी होतं, काहीला एक दिवस लागतो, काहीला 2 दिवस लागतो. पूर्ण जर खोड आणल्यापासून सगळं बनवायला साधारणतः 8 ते 10 दिवस जातात, पण पूर्ण मेकिंग करायचं असेल तर. हा, लाकडाची गंडी घेऊन मशीनला लावायची, ती हाताने टर्निंग करायची, नंतर त्याचा आतला खोबळा काढायचा, नंतर वाध्या पुड्या बांधायच्या, नंतर पुड्या खोलून त्याला वाध्या लावून शाई घालून मग त्याला स्वरात लावायचं, मग मृदंग तयार होतो.
हे कसं बनवलं जातं हे कोड? तबला बनवण्याची काय प्रोसेस असते?
तबला आणि pakhawaj बनवायची प्रोसेस सारखीच एकंदरीत.
परदेशातून तुम्ही आता सांगत होतात की परदेशातूनही तुमच्याकडे माल जातो.
हा,
कोण कोण आलं होतं तुमच्याकडून माल घ्यायला?
मारिओ एराकामा नावाची व्यक्ती स्पेनहून आली होती की ते आळंदीमध्ये एक सुखत जी मुंढे आणि माणिकजी मुंढे आहेत त्यांच्याकडे ते मृदंग शिकायला आले होते. ते माझ्याकडून pakhawaj घेऊन गेले. ते स्वतः गिटार मेकर्स आहेत, ते स्पेनचे आहेत. आजही मला त्यांचा संपर्क होतो.
म्हणजे तुमचा pakhawaj हा परदेशातही गेलेला आहे.
हो, आणि जर्मनीला सुद्धा माझा डग्गा तबला एक व्यक्ती घेऊन गेली.
अच्छा.
हा,
वारीला जाता?
वारीला मी एकादशीला पंढरीला जातो, कारण व्यवसायामुळे आता मी 12 वर्षे पायीवारी केली, आता व्यवसायामुळे मी इथं थांबतो आणि एकादशीला डायरेक्ट पंढरपूरला जाऊन ज्ञानोबारायाच्या मंदिरात मोजे सरकार म्हणून त्यांच्या वतीने आम्ही माऊलीच्या मंदिरात जागर करतो 12 ते सकाळी पहाटे 5 वाजेपर्यंत.
आजच्या तरुणांना, मोबाईल जनरेशनला काय सल्ला द्याल?
आजच्या तरुणांनी काय करायला पाहिजे, मोबाईल ही काळाची गरज आहे, काही हरकत नाही, परंतु त्याचा अतिवापर न करता त्याच्यापासून आपल्याला सनातन धर्माचं काय घेता येईल हे घ्यावा मोबाईलपासून, त्याच्या विळख्यात पडू नये.
तर आपण बघू शकता आपल्या कामाच्या स्वरूपातून विठ्ठलाची सेवा करणारे असे हजारो हात आपल्या महाराष्ट्रात रोज राबत असतात. मृदुंग pakhawaj बनवणाऱ्या कलाकाराशी आपण आज चर्चा केली आहे. तर अशीच चर्चा आणि वारी संबंधातल्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.